नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे अठ्ठावीस डिसेंबर, वार आहे गुरुवार आणि हा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे आणि या गुरुवारी गुरुपुष्यमृत योग जो आहे तो सुद्धा आलेला आहे. यामुळे या दिवसाला एक अनन्यसाधारण महत्त्व हे प्राप्त झालेलं आहे. गुरुपुष्यमृत योग जो आहे तो तो कधी येतो, तर हा योग जो आहे तर तो ज्या गुरुवारी चंद्र पुष्य नक्षत्रात असतो त्या दिवशी गुरुपुष्य योग जो आहे तो तयार होत असतो. गुरुपुष्यमृत योग जो आहे तो अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. म्हणून या दिवशी नवीन वाहन खरेदी करणं, नवीन वस्तू खरेदी करणं, सोने चांदी खरेदी केली तर ती लाभदायक ठरते. असं म्हटलं जातं की या दिवशी सोनं खरेदी केलं तर ते कधीच मोडायची वेळ येत नाही. म्हणून बरेच जण या दिवशी शुभ कार्य करतात, महत्त्वाच्या वस्तूसुद्धा ते खरेदी करत असतात. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. तर आपल्याला अशा ठिकाणी एक स्वस्तिक हे काढायचं आहे, त्याचबरोबर एक दिवासुद्धा आपल्याला लावायचा आहे. जर आपण या ठिकाणी एक स्वस्तिक आणि एक दिवा लावला तर आपल्या नशिबात नसणाऱ्या गोष्टीसुद्धा आपल्याला मिळतील आणि त्याचबरोबर फक्त एक दिवसामध्ये इच्छापूर्ती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मार्गशीर्ष हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये घरोघरी स्त्रिया गुरुवारचं व्रत करत असतात. हे व्रत केल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात असं सुद्धा म्हटलं जातं. तर पहा, म्हणूनच आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला एक काम करायचं आहे. गुरुवारच्या दिवशी आपण फरशा पुसत नाही, परंतु थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी घेऊन आपल्या घराच्या मुख्य उंबरठा जो आहे त्या उंबरठ्यावरती शिंपडायचा आहे आणि घराचा मुख्य उंबरठा जो आहे तो आपल्याला स्वच्छ पुसून काढायचा आहे. यानंतर आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढण्यासाठी तो थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला थोडंसं तूप टाकायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक स्वस्तिक जे आहे ते आपल्या घराच्या प्रवेशद्वारावरती काढायचं आहे.
हे स्वस्तिक काढत असताना स्वस्तिकला म मधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन या आवर्जून द्या, कारण त्या स्वस्तिकच्या मर्यादा असतात. स्वस्तिकचा अर्थ जो आहे तो कल्याण असा होतो आणि आपल्याला आपल्या घराचं कल्याण करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. स्वस्तिकमध्ये सूर्य, इंद्र, वायू तसेच पृथ्वी, लक्ष्मी, विष्णू, ब्रह्मदेव, शिवपार्वती, श्री गणेश अशा अनेक देवतांचा समावेश असतो. म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये स्वस्तिकला अत्यंत महत्त्व दिलं जातं आणि शुभ मानलं जातं. त्याचबरोबर तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल, कोणतेही शुभ कार्य सुरू करत असताना स्वस्तिक चिन्ह काढलं जातं आणि यानंतरच ते शुभ कार्य जे आहे ते चालू केलं जातं, जेणेकरून ते शुभ कार्यामध्ये कुठलेही अडथळे हे येऊ नये. म्हणून आपल्याला सुद्धा या अतिशय दुर्मिळ योगावरती एक स्वस्तिक हे आपल्या घराच्या प्रवेशद्वारावरती काढायचं आहे. यानंतर आपल्याला एक स्वस्तिक जे आहे ते आपल्याला आपलं देवघर जे आहे त्या देवघराच्या मागच्या बाजूने एक स्वस्तिक काढायचं आहे. यानंतर तिसरं स्वस्तिक जे आहे ते आपल्याला आपल्या किचन ओट्यापाशी काढायचं आहे. म्हणजे साधारण आपला गॅस असतो तर गॅसच्या पाठीमागे जे भिंत असते तर त्या भिंतीवरती आपले हे स्वस्तिक काढायचं आहे, कारण गुरुवारच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करतो. त्याचबरोबर बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये अन्नपूर्णा देवीची पूजा करायला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. गुरुवारच्या दिवशी आपण अन्नपूर्णा मातेची सुद्धा सेवा करतो आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये, आपल्या स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णेचा कायम वास राहावा, घरामध्ये धन धान्य समृद्धी पैसा हा कायम टिकून राहावा यासाठी एक स्वस्तिक जे आहे ते आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये काढायचं आहे. यानंतर एक स्वस्तिक हे आपल्याला तुळशीपाशी काढायचं आहे. त्याचबरोबर एक स्वस्तिक जे आहे ते आपल्याला आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये काढायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे सगळे स्वस्तिक सकाळीच काढायचे आहे. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील आपल्या घरोघरी माता लक्ष्मीचं व्रत हे केलं जातं, तिथे सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात. जर तुम्ही व्रत करत नसेल तर हा उपाय तुम्हाला तुमच्या देवघरासमोर करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा ताम्हण जे असतं ना ते तुम्हाला घ्यायचं आहे किंवा तुम्ही स्टीलची प्लेट घेतली तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ज्या प्रकारे आपण सकाळी स्वस्तिक काढलेले होते त्याच प्रकारे हळद, कुंकू आणि तूप जे आहे ते मिक्स करून त्या ताम्हणामध्ये आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले चार बिंदू आणि कडाच्या लाईनसुद्धा आपल्याला द्यायच्या आहेत. यानंतर एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी वात लावायची आहे आणि तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून यामध्ये तुम्हाला तूपच घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप असेल तर शुद्ध गाईचं तूप घाला किंवा तुमच्याकडे जे पण तूप असेल ते तुम्ही घातलं तरीसुद्धा चालेल. नसेल तुमच्याकडे कुठलंच तूप तर तुम्ही तेल घालू शकतात. यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि हा दिवा जो आहे तर तो दिवा आपल्याला त्या ताम्हणामध्ये आपण जे स्वस्तिक काढलेलं होतं तर त्या स्वस्तिकवरती तुम्हाला ठेवायचा आहे.
यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग घालायचं आहे, एक अखंड वेलची तुम्हाला घालायची आहेत आणि सात तुम्हाला तांदळाचे दाणे जे असतात अखंड ते तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. आणि असा हा दिवा प्रज्वलित करून तुम्हाला तुमच्या घरामध्ये तुम्ही पूजा मांडलेली असेल गुरुवारची तर तिथे हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे, हे ताट तुम्हाला ठेवायचं आहे. कारण हे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी ही सेवा म्हणजेच हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. जर तुमच्या घरामध्ये तुम्ही गुरुवारचं व्रत करत नसेल, तुम्ही पूजा मांडणी केलेली नसेल तर हे तामण जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवायचं आहे. आणि हा दिवा आपण लावल्यानंतरनं आपल्याला रात्री बारा वाजेपर्यंत हा दिवा जो आहे तो भिजू द्यायचा नाही. काही कारणाने दिवा भिजला तर पुन्हा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर आपल्याला सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला म्हणायला फक्त पाच ते सात मिनिटं लागेल. पण ही जी सेवा आहे ना ही माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. आणि त्यात हा दिवा आपण लावल्यामुळे आणि ही सेवा केल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते, आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि अखंड वास आपल्या घरामध्ये करत असते. ही सगळी सेवा करून झाल्यानंतर माता लक्ष्मीला हात जोडायचे आहे आणि तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. त्याचबरोबर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी कायम टिकून राहण्यासाठी सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि असा एक छोटासा उपाय किंवा तुम्ही याला सेवासुद्धा म्हणू शकतात, तर तुम्हाला हे करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळदसुद्धा टाकायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकल्यामुळे आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो, यामुळे आपल्याला सर्व कामांमध्ये यश मिळत असतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.